श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
12 डिसेंबर ते 14 डिसेंबर या दरम्यान यशस्वी बहुउद्देशीय महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून बचत गटातील वस्तूंची विक्री प्रदर्शन. लघुउद्योग हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, तो मजबूत झाला पाहिजे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला वर्गाला प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित होतीये. बारामतीमध्ये यशस्वी बहुउद्देशीय महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून 12 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत महिला बचत गटाच्या वस्तूंचं स्टॉल महोत्सवाचं आयोजन केलंय. यामध्ये खाद्यपदार्थ, ज्वेलरी, घरगुती लागणाऱ्या वस्तू तसेच लघुउद्योगाच्या माध्यमातून बनवलेले प्रोडक्ट उपलब्ध आहेत. या स्टॉलमध्ये शहरी भागातील लघुउद्योजक आणि बचत गट यांनी सहभाग नोंदवलाय. अशा प्रदर्शनाच्या माध्यमातून बचत गटाला आणि लघु उद्योगाला व्यासपीठ निर्माण होतं. यशस्वी बहुउद्देशीय महिला प्रतिष्ठानच्या या संस्थेच्या प्रयत्नाला स्थानिक लोकप्रतिनिधी, महिला बचत गट आणि प्रशासकीय यंत्रणा यांनी सहकार्य करून कार्यक्रम यशस्वी करण्यात मदत करताय. या प्रदर्शनाला बचत गट, स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, निम शासकीय यंत्रणा यांनी भेट देऊन सहकार्य करावं. Bureau report, Baramati.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज 1 24 तासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत बारामती शहरामध्ये. याच ठिकाणी यशस्वी बहुउद्देशीय महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे जे काही महिला बचत गटाचे स्टॉल इथं भरलेले आहेत, ह्या प्रत्येक स्टॉलला खाद्यपदार्थ आहेत, खाण्याचे पदार्थ आहेत, काही आवळा कँडी आहेत, जे जे काही लघु उद्योगामध्ये येणारे जे काही व्यवसाय आहेत, हे सर्व उद्योग आपल्या प्रत्येकाने बेकरी प्रोडक्ट असतील, खव्याचे प्रोडक्ट असतील, आवळा ज्यूस असेल किंवा जसं आपण हुरडा जो ग्रामीण भागामध्ये जो हुरडा खाण्याचासुद्धा याच्यामध्ये.
बहुउद्देशीय महिला बचत गटांतर्फे प्रतिष्ठानतर्फे आयोजित आजच्या या महिला बचत गटांच्या प्रदर्शनामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत. या महिला बचत गटांना उत्स्फूर्त प्रतिसाद आणि त्यांना प्रोत्साहन एक प्रकारचं देण्याचं काम आपली ही संस्था करत आहे. प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी इथं आज उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्या प्रतिष्ठानविषयी थोडक्यात आम्हाला थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे, तर मी आरतीताईंना विनंती करते की आपली थोडीशी ओळख करून द्यावी की आपलं प्रतिष्ठान कोणत्या प्रकारचं काम करतं आणि कशा प्रकारचं सहकार्य करून महिलांना प्रोत्साहित करतं.
नमस्कार, मी आरती तावरे.
गुणवडी चौक येथे राहते. बारामती नगर परिषदेमध्ये CRPचं मी काम करते. माझा स्वतःचा महिला बचत गट होता, तेव्हापासून असे छोटे छोटे स्टॉलचं आयोजन करणं किंवा कार्यक्रम मी घेतच होते पूर्वी पण. पण आता ते व्यासपीठ मला कमी पडत होतं, म्हणून मी मागील 2-3 महिन्यापूर्वीच माझ्या संस्थेची स्थापना केली आणि संस्थेच्या मार्फतच मी महिलांना वेगवेगळी प्रशिक्षणं दिली. आणि त्याच्यानंतर हा माझा परत एकदा एक प्रयोग केलेला आहे मी की बचत गटातल्या महिलांचे स्टॉल लावून त्यांना एक म्हणजे त्या महिलांना सक्षम होण्यासाठी आपण एक व्यासपीठ देतोय. तर माझा हा प्रयत्न आहे आणि तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून सगळ्या स्टॉलधारकांचे पण मी मनापासून आभार मानते.
मी अनिता रामचंद्र अहिवळे, मी सचिव आहे. बचत गटाच्या मार्फत त्यांचे आपण प्रोडक्ट इथं लावण्याची त्यांना संधी दिली आहे.
वर्षा कुंभार, बहुउद्देशीय संस्थेची मी एक मेंबर आहे. इथे जमलेल्या सर्वप्रथम मी सगळ्या स्टॉलधारकांचं आभार मानते आणि तुमचं स्वागतही करते मोठ्या प्रमाणामध्ये. तुम्ही ज्या लेवलपर्यंत जाणार आहात तिथे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या प्रत्येक प्रोडक्टमध्ये तेवढी ताकद आहे की तुम्ही ते तिथपर्यंत पोहोचू शकता. हे आम्हाला दाखवून द्यायचं. इथनं सर्व महिलांनी खूप अप्रतिम साथ दिली आहे आणि आम्ही सुद्धा त्यांना देत राहणार आहे. एवढ्या प्रमाणामध्ये जुळवायला खरंच मी आरती ताईंचं आणि ताईंचं खूप म्हणजे मानते त्यांना की हे मॅनेजमेंट करणं तेवढं सोपं नाही आहे जेवढं आता दिसतं. आम्हाला थोडीशी जागा कमी पडते तरीसुद्धा ह्या लेडीज सगळ्या आम्हाला साथ देत आहेत. म्हणजे त्यांचं खरंच थँकफुल आहोत आम्ही की आम्हाला तुम्ही साथ देत आहात. आम्हाला तुम्ही अशीच अजून साथ देत राहिली की आम्ही अजून पुढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये करू शकू. तर सो अजून थोडेसे आम्हाला अनुभव सांगा तुमचे, तुमच्या थ्रू आम्हाला समजेल की आम्हाला अजून कुठे कमी पडतोय आम्ही.
त्यांनी आमंत्रित केलं त्याबद्दल प्रथम त्यांना मी धन्यवाद देते. आरती तावरे आणि स्वाती जगताप आणि त्यांच्या सहकारी भगिनी आणि सर्व टीम यांनी आज यशस्वी प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी बहुउद्देशीय संस्था ही असल्यामुळे यांनी या आधारे या ठिकाणी प्रदर्शन भरवलेले आहे. जगताप मळ्यामध्ये हे प्रदर्शन आहे. 3 दिवसाचे आज उद्घाटन झाले, अजून 2 दिवस हे प्रदर्शन असणार आहे आणि अतिशय सुंदर असा त्यांचा हा प्रयत्न तिसऱ्या वर्षीचा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने बायकांनी, महिलांनी आपले प्रॉडक्ट्स यामध्ये ठेवले आहेत. पर्सेस असतील, खाद्यपदार्थ असतील, इमिटेशन ज्वेलरी असेल, तयार वस्तू असतील काही, ह्या सर्व त्यांनी स्वतः हातांनी बनवलेले आहेत. त्यांनी त्यात पारंपरिकता आहे निर्मित, त्यातून 4 पैसे मिळाले तर महिला भगिनी नेहमी आनंदी होतात आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या प्रतिसाद दिला आहे आणि त्यांची प्रदर्शन भरवून त्यांना नेहमी त्या मदत करतात.
वस्तू निर्माण करणं सोपं असतं, पण विक्री करणं अवघड असतं आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून विक्री होऊन नक्कीच त्यांना आर्थिक सहभाग त्यांचा वाढेल आणि घरात कुटुंबाला मदत होईल. नक्कीच घरात कुटुंबाला मदत झाली की महिला खुश असतात.
उद्देश्य महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा जो स्टॉलचा इथं आपण पाहिलेलं आहे की बऱ्यापैकी सगळ्या बचत गटाची आपल्याला ओळख झालेली आहे, परंतु जे काही गेस्ट आहे आपण त्यांच्या पण इथं पाहिलं की बोरावके मॅडम हे नेहमी साहित्यामध्ये बोलत असतात, त्यांचे जे काही वक्तव्य खूप छान असते. मॅडम, तुम्ही नेहमी साहित्यावर बोलत असता, उखाण्याच्या माध्यमातून बोलत असता. या बचत गटाच्या माध्यमातून एखादा उखाणा तुमच्याकडून घ्यावा की जेणेकरून प्रत्येक महिला वर्गाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक भगिनीने विचारलं पाहिजे की आम्ही प्रत्येक ह्या लघु उद्योगामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे.
नमस्कार. या ठिकाणी सर्व महिला भगिनींचा स्टॉल आहे आणि महिला भगिनींनी हिरिरीने भाग घेतला आहे, तर त्यांचा मान वाढावा म्हणून मी एक मोठा उखाणा घेते त्यांच्यासाठी. 1, 2, 3, 4 रामापेक्षा सीता हुशार. 5, 6, 7, 8 पांडुरंगापेक्षा रुक्मिणीचा थाट. 9, 10, 11, 12 वृंदावनामध्ये श्रीकृष्ण घालतो राधेला वारा. 13, 14, 15, 16 यशस्वी प्रतिष्ठानच्या बहुउद्देशीय गटाच्या प्रदर्शन आणि विक्रीसाठी या ठिकाणी आपण सर्व बंधू भगिनी झाला होत गोळा, झाला होत गोळा, झालो आहोत गोळा. तर या ठिकाणी 3 दिवसाच्या प्रदर्शनाला आपण सर्वांनी भेट द्यावी आणि त्यांचा माल यशस्वीपणे विकला जाईल यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण याच्यामध्ये पाहिलेलं आहे की आज हा पहिला दिवस आहे. 12 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत 3 दिवसाचा हा बचत गटाचा स्टॉल इथं लागणार आहे आणि प्रत्येक बारामती.